सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर. आज दिनांक एकोणीस जून रोजी माळबंगला येथे जलशुद्धीकरण प्रकल्पास आयुक्त शुभम गुप्ता यांनी अचानक भेट देऊन तेथील पाहणी केली. यावेळी कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे हे देखील उपस्थित होते. यावेळी आयुक्त यांनी जलशुद्धीकरण प्रकल्प व सर्व तांत्रिक बाबीची पाहणी केली. काही बाबी गंभीर स्वरूपाच्या आढळल्यानंतर त्यांनी कनिष्ठ अभियंता मुकस्सर जाफर व देखभाल देखरेख नियुक्ती केलेली agency Lakshmi service engineering Kolhapur याला नोटीस काढण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. जलशुद्धीकरण प्रकल्पामध्ये कोणतीही कसूर अगर हायगे यापुढे सहन केली जाणार नाही, अशा स्पष्ट सूचना यावेळी आयुक्त गुप्ता यांनी दिलेल्या आहेत. पावसाळापूर्व सर्व तयारी पूर्ण झालेली असताना नागरिकांना मुबलक पाणी व स्वच्छ पाणी देणे ही महापालिकेची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने जलशुद्धीकरण प्रकल्प अद्ययावत ठेवण्याबाबत यांनी यावेळी सूचना देखील दिलेल्या आहेत.